पवित्र गोदावरीच्या नाभिस्थानी असलेलं शंखतीर्थ हेमाडपंथी मंदिराचा एक उत्कृष्ट नमुना आज या ठिकाणी पाहण्याचा योग आलेला आहे. हा बाह्य सभामंडप, या सभामंडपाच्या प्रवेशद्वारावर अत्यंत सुंदर अशा स्वरूपाचं हे नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. वरीसुद्धा अप्रतिम अशा स्वरूपाचं या ठिकाणी डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक खांबावर अगदी जीव ओतून कलाकाराने या ठिकाणी हे शिल्प घडवलेलं आहे. मंदिरातला आतला हा चौथरा सभामंडप, या प्रत्येक खांबावर रामायणकालीन या ठिकाणी वाली आणि सुग्रीवाचं जे द्वंद्वयुद्ध झालेलं होतं, गदायुद्ध, त्याचं चित्रण. भक्त प्रल्हाद आणि नरसिंह भगवान यांचं एक सुंदर शिल्प या ठिकाणी या खांबावर कोरण्यात आलेलं आहे. वरच्या बाजूस खांबावर सुंदर अशा स्वरूपाचं हे कमळ पुष्पाचं सुंदर अशा स्वरूपाचं शिल्प, पौराणिक कथेवर आधारित काही शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वाली आणि सुग्रीवांचं दोघा भावामध्ये झालेलं गदायुद्ध या ठिकाणी कोरण्यात आलेलं आहे. अप्रतिम. आपल्या अवतीभोवती खूप काही छान असं पाहण्यासारखं असते. त्यातलंच एक गोदावरीच्या किनारी असणारं शंखतीर्थ या ठिकाणचं भगवान नरसिंहस्वामीचं हे मंदिर. आणि या मंदिराची मूर्तीचे वैशिष्ट्य असे आहे की ही जी मूर्ती आहे ही शांत मुद्रेमधली मूर्ती आहे आणि या मूर्तीवर विष्णूच्या दशावताराच्या प्रतिमा या ठिकाणी कोरण्यात आलेल्या आहेत. खूप सुंदर अशा स्वरूपाचं आहे. प्रवेशद्वारावर हनुमंतरायाचं शिल्प या ठिकाणी कोरलेलं आहे. हा मंदिराचा बाह्य भाग.
हेमाडपंथी वास्तुकलेचा एक सुंदर नमुना. स्तंभाच्या मध्यभागी आपल्याला या ठिकाणी छान जाळीदार अशा स्वरूपाची खिडकी या मंदिराला कोरण्यात आलेली आहे. मुख्य मंदिर पुढं आहे आणि या मंदिराच्या मागच्या बाजूला तीन मंदिर आहेत. एक पश्चिममुखी, उत्तरमुखी आणि दक्षिणमुखी. आणि प्रत्येक मंदिरामध्ये एका देवतेची या ठिकाणी मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. बहुतेक ही जी मूर्ती आहे ही महादेवाची मूर्ती असावी. भग्नावशेष झालेला आहे, काही भाग तुटलेला आहे मूर्तीचा.